प्रकृती संवर्धनासाठी वृक्ष संवर्धन उमरेड येथे वृक्षारोपणासह वृक्ष संवर्धनाचा संकल्प. उमरेड युथ फाउंडेशन व श्री संत हजरत पप्पल साई अवलिया दर्गा, नगर परिषद उमरेड यांच्या विशेष सहकार्याने संयुक्तरित्या स्थानिक दर्गा परिसरामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. परिसरात 100च्या वर वृक्ष लागवड करण्यात आली. त्याप्रसंगी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदानी, संयोजक सचिन कुईकर, अध्यक्ष दीपक पटले, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंदनमार, पूर्वाध्यक्ष संजय मोदेकर, राजेश जिकार, सचिव गौरव रहाटे, पप्पलसाई दर्गाचे अध्यक्ष शब्बीर बावा, अबिद शेख, नगर परिषदच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे, उमरेड शहर स्वच्छता समन्वयक येरिका ताजने, मयुरी पाटील, स्वच्छता व पाणीपुरवठा प्रमुख दिलीप चव्हाण, नामदेव खवास यांची प्रमुख उपस्थिती होती. यशस्वीतेसाठी तौशिफ शेख, प्रतीक बेगानी, उज्ज्वला चिंदमवार, रितेश राऊत, विजय जयस्वानी, सौरभ भिवगडे, आनंद पूनम वटकर, अक्षय श्रीखंडे, स्वप्नील गवडी, आशिष वंजारी, विजय रामटेककर आदी सदस्यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यास सहकार्य लाभले.